प्रिय मित्रांनो, आज मंगळवार 18 मार्च आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये यशया संदेष्टा आपल्याला सांगत आहे की परमेश्वर आपल्या सगळ्यांच्या पापांची क्षमा करण्यास तयार असतो, परंतु आपण लोकांवरती अन्याय अत्याचार करणे, त्यामध्ये विधवा आणि विशेषतः अनाथांचा धिक्कार करणे ह्या गोष्टी परमेश्वराला मान्य नाहीत. आणि म्हणून प्रत्येक माणसाने जणू काही त्या संदेष्टाद्वारे असा आपला संदेश मिळतो की प्रत्येक माणसाने नीतीने वागावे. समाजामध्ये रीतिरिवाज असतात, परमेश्वर आपल्याला त्याचा संदेश देतो आणि विशेषतः परमेश्वराच्या नियमाप्रमाणे आपण चालावे ही परमेश्वराची अपेक्षा आहे. आणि म्हणून ह्या जणू काही सगळे नेते मंडळीची आहेत, जे संदेष्टे आहेत, जे समाजाचे दुसरे नेते आहेत, त्या सगळ्यांनी जणू काही परमेश्वराच्या नीतीने वागावे आणि एकमेकांना दोष न देता स्वतः प्रामाणिकपणे वागावे. कारण इतरावरती जुलूम करणे आणि विशेषतः जर त्यांच्यावर अन्याय केला तर आपलं देखील प्रगती होऊ शकत नाही. परमेश्वर त्याप्रमाणे आपल्याला फळ देणार आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ज्या समाजामध्ये अनाथ आणि विधवा ह्यांचा देखील धिक्कार केला जातो आणि त्यांची काळजी घेतली जात नाही, त्यांना देखील परमेश्वर माफ करत नाही, हे आपण लक्षात घेऊया. आणि विशेषतः आजच्या ह्या शुभ वर्तमानात देखील प्रभू परमेश्वर हा शास्त्री आणि परुषांना देखील हा संदेश देतो आहे. आणि शास्त्री परुषी हे सुशिक्षित आहेत आणि त्यांना सगळं काही कळतं, परंतु त्यांना वळत नाही, म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये ते धर्म पाळत नाही. धर्माविषयी ज्ञान खूप आहे आणि ते बरंच काही बोलू शकतात, कारण ते शिकलेले आहेत, अभ्यास केलेला आहे. परंतु एखादं मूल्य ज्याला आपण अंगीकारतो आणि आपल्या रक्तात भिणून त्याप्रमाणे आपण वागू लागतो आणि गोरगरीब दीन दुबळे ह्यांना दया दाखवतो आणि कुणावर अन्याय अत्याचार करत नाही, अशा लोकांना परमेश्वर त्यांच्या सगळ्या पापांची क्षमा करतो. आणि म्हणून तिथे सांगितलेलं आहे की तुमची पापं जरी लाखेसारखी लाल असली तरी तो पांढरी शुभ्र करील, म्हणजे तो तुम्हाला क्षमा करील आणि तुमच्या पापाबद्दल तो दंड करणार नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ही देखील संकल्पना आपण लक्षात ठेवली पाहिजे. कारण एखादा मनुष्य परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे वागतो आणि त्याबद्दल परमेश्वर त्याला बक्षीस देतो. त्यामुळे जरी आपल्याला वाईट वाटलं तरी देखील आपण थोडीशी काही चांगली कल्पना घेऊन त्यांना मदत करणं हे आवश्यक आहे. अशा दृष्टिकोनातून की परमेश्वर हा त्यांच्याबरोबर आहे आणि परमेश्वर त्यांना मदत करतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या शुभ वर्तमानातून आपण हे शिकूया की धर्म माहिती असणं आवश्यक नाही, पण धर्माचं पालन करणं आणि ते अध्यात्म आपल्या जीवनात अंगीकारणं, त्याप्रमाणे वागलं तर परमेश्वर आपली पापं देखील जरी लाखेसारखी लाल असली तर तो पांढरी शुभ्र करेल आणि आपलं तारण करेल.